Bigg Boss मराठीच्या घरामध्ये तसं तर आपल्याला भाऊचा धक्का बघायला मिळतोच. दर शनिवार आणि रविवारला भाऊ येतात, म्हणजेच की रितेश देशमुख येतात आणि घरच्या लोकांशी संवाद साधतात आणि त्याचबरोबर घरामध्ये ज्या काही अडचणी आणि जे काही नवीन मुद्दे असतात त्याबद्दल खंबीरपणे बोलतात. तर मित्रांनो, आता इथे मेकर्सने मात्र एक नवीन सेगमेंट सुरू केला आहे Bigg Boss मराठीचा आणि त्या सेगमेंटचं नाव आहे आठवड्याभराचा एक्स्ट्रा कल्ला. कारण मित्रांनो, इथे बऱ्याचशा गोष्टी आहे जे आपल्याला बघायला नाही मिळत, जे बिग बॉसच्या घरामध्ये झालेलं असतं आणि जे मजेशीरसुद्धा असतं किंवा महत्त्वाचंसुद्धा असतं. तर असे सगळे नवीन सेगमेंट्स आपल्याला बघायला मिळणार आहे आणि यामध्ये घरातल्या लोकांचा खरा स्वभावसुद्धा कुठे ना कुठे आपल्याला बघायला मिळेल आणि त्याचबरोबर घरात काय मज्जा चालत असते ते पण आपल्याला बघायला मिळेलच. तर यासाठी वीकेंडला 1 वाजता हा सेगमेंट यांनी सुरू केला आहे आणि यामध्ये घरातले सगळे नवीन आणि जे आपण नाही बघितलेले आहे असे सगळे मोमेंट्स आपल्याला बघायला मिळेल. तर आता इथे आणखी काय काय असणार आहे असल्या सगळ्या अपडेट्स तर आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू. पण तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि त्याचबरोबर तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळू द्या.